रोजी.
समजेल का व्यवस्थित?
ठीक आहे, दिख रहे ना?
हाँ.
आपलं फार्म किती दिवस झालं चालू केलेला आहे?
नमस्कार, माझं नाव कमलेश संजू वाघमोडे. आपला फार्म चालू करून आपल्याला 2 वर्ष झाले. तर हे आपलं NLM scheme अंतर्गत आपण हा फार्म केला होता. तर आपल्या फार्मवर जवळपास आता लहान मोठे सगळे धरून जवळपास 450 प्राणी आहेत. आपला हा प्युअर उस्मानाबादी फार्म आहे.
हा सर्व संपूर्ण परिसर आहे हा किती एकरमध्ये?
आपला हा संपूर्ण परिसर जसं तुम्ही गेटपासून बघितलं तर सगळा हा आपला 2 एकरमध्ये आहे. 2 एकरमध्ये आपण 3 शेड केलेले आहे. तर पहिलं शेड आपलं हे 40 बाय 100 आहे, दुसरं 55 बाय 100 आहे आणि एक जे मधलं आपण शेड केले ते वैयक्तिक केलेलं आहे, ते चाऱ्याचं शेड आहे. त्याच्यामध्ये आपण चाऱ्याचं नियोजन केलेलं आहे. आता आपण पुढे बघू शेड कशी केलेली आहे.
आणि नियोजन कसं करता खुराकाचं रोजचं?
आता शेळ्याचं नियोजनाचं बघितलं तर आपण या प्रत्येक कप्प्यामध्ये शेळ्यांचे वेगवेगळे हे केलेले, जसं की 2 महिन्याच्या गाभण शेळ्या, 1 महिन्याच्या गाभण शेळ्या, खाट्या शेळ्या. तर पलीकडचं इथं आपण कप्पे केलेले आणि पलीकडच्या शेडला आपण डायरेक्ट 30-30 फुटाच्या जाळ्याचे पण मोठे कप्पे केले, त्याच्यामध्ये आपण भाकड शेळ्या ठेवतो. इथं आपण पिलांचं नियोजन केलेलं आहे. तर आपण शेळ्यांचं नियोजन बघितलं तर आपण एका एका कप्प्यामध्ये जवळपास 10-12 शेळ्या ठेवतो. 10-12 शेळ्यांना राहण्याची कॅपॅसिटी भरपूर आहे, कारण की आपण एका कप्प्याची साईज जवळपास 15 बाय 12 अशी एवढे एक कप्प्याची साईज आहे.
शेळीपालन व्यवसायाकडं वळण्याचा कसा निर्णय घेतला समजा या तरुण उरत नाही तर?
आता शेळीपालन व्यवसायाकडे वळण्याचं नियोजन असं घेतलं की शेळीची जर आपण बघितलं तर शेळीचं एका वर्षात आपण चांगल्याच पद्धतीने संगोपन केलं तर 8 महिन्यामध्ये आपल्याला तिचं उत्पन्न चांगलं सुरू होतं. म्हणजे आपण जर एक खाटी शेळी आणि चांगली 2 दात असलेली किंवा जी पाट नवतरी पाट तयार झाली, पाठीतून पाहिलं गेलं तर आपल्याला तसं पाठीतून आपल्याला एकच पहिल्या झोपायला एकच भेटू शकतं.
हटाल बापरे, बरोबर तो मरतोय.
पण जर आपण ती जर व्यवस्थित जर 2 दाती किंवा 4 दाती शेळी घेतली तर आपल्याला 2 करडं मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि याच्याकडे वळण्याचं कारण असं म्हणजे की ही शेतकऱ्याची गाय गरीब गाय अशी म्हणली जाते.
अरे चप्पल रख, वहाँ चप्पल रख, वहाँ पर रख, वहाँ पर ले जा,
तर गाय जसं आपण बघितलं की मोठ्या गायीला खर्च खूप येतो,
हां.
वहाँ पर ले जा.
तिला चाऱ्याचं नियोजन, पाण्याचं नियोजन आणि खूप तिला चाऱ्याचं हे येतं आणि दुधाचा भाव नाही. त्याच्यामुळं आता आपण बघितलं तर ह्या जातीचं असं आहे की आपण कस्टमरपर्यंत जाऊ शकतो, आपण प्रत्येक कस्टमरला देऊ शकतो, आपलं प्रत्येक म्हणजे आपण डायरेक्ट कस्टमरसोबत कॉन्टॅक्टमध्ये येऊ शकतो, म्हणून हा व्यवसाय करू.
शेळीपालन व्यवसाय चालू केला, परंतु माल कुठून खरेदी केला, अडचणी काय आल्या?
आता जसं बघितलं गेलं तर बंदिस्त शेळी फार्म आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप कमी आहे.
हां.
जेवढे चालू आहे त्याच्यातले खूप म्हणजे बरेचसे शेतकऱ्यांनी बंद पडले.
खूप बंद पडले.
तर आपण 2 वर्षापासून आज सांगायला गेलं तर माझा पण अनुभव काय असं एवढा नाही, पण बंदिस्त पालनात माझा अनुभव भरपूर असल्यामुळे मी असं सांगू शकतो की माल खरेदी करताना जवळपास बाजारातून घेतला असतं तरी शेतकऱ्याकडून घ्या, व्यापाऱ्याकडून घेऊ नका. व्यापाऱ्याकडून घेताना असं फसगत होते की मी पहिले स्टार्टिंगला 35 शेळ्या आणल्या, त्याच्यामध्ये 20 शेळ्या चांगल्या असल्या, 15 शेळ्या खराब असतात. त्या 15 शेळ्या खराब व्हायचं कारण असं असतं की ते एक लॉटनी घेतो आपण शेळ्या, व्यापाऱ्याकडे एक लॉटनी शेळ्या असतात. आणि पहिली गोष्ट म्हणजे त्या शेळीची तुम्हाला काहीच मागची पूर्वकल्पना नसते की तिचं किती वेत, म्हणजे वेताची जरी माहीत असेल तर तिचं दूध द्यायची कॅपॅसिटी किती आहे काय आहे. तर आपण आता जवळपास आपल्याकडे जे पहिला मदर स्टॉक होता हा आपण चेंजेस करत करत आता आपल्या स्वतःच्या वैयक्तिक पाठी आपण आणलेल्या आहे. कालच आपण एक 35 नगाची डिलिव्हरी एक नाशिकला दिली, तर त्याच्यामध्ये आपण बघितलं की सगळ्या त्यांना वेळ किती वेळ त्याची
हां.
हट ना त
आहे, तिच्या दुधाची कॅपॅसिटी काय आहे, आज सगळं आपण त्यांना सांगितलं.
मरतो तोरी मन की फोटो बनावत वायरल होखेला।
आणि शेळीची कास डेव्हलपमेंट किती आहे काय हे सगळं आपण हे करतो, त्याचा एक बायोडाटा असतो आपल्याकडे, तर त्या पद्धतीनेच आपण त्याला शेतकऱ्यालाही देतो.
तुम्ही चाऱ्यामध्ये शेळ्यांना काय देता व खुराकामध्ये?
आता खुराकामध्ये बघितलं आपण तर आज सगळ्या पद्धतीचा खुराक आपण अवलंबन करून बघितला, जसं की मका बालडा,
हां.
आपका
सोयाबीन, शेंगदाणा पेंड, सरकी पेंड. पण मग जसं आपल्याला खर्च जास्त झाला तर याला मेन म्हणजे आपल्याला बंदिस्त पालनाला कॉम्पिटिशन म्हणलं तर एक फिरस्ती शेळी पालन आहे, त्यांना काय 6,000ला गेलं का 7,000ला गेलं, पण आपल्याला जर मेंटेनन्स येतो, जसं की शेडचा मेंटेनन्स, चाऱ्याचा मेंटेनन्स, लेबर मेंटेनन्स, सगळं मेंटेनन्स येतो.
हां. हां.
तर त्यासाठी मग आपल्याला कॉस्ट कमी पण आली पाहिजे आणि खाद्यसुद्धा चांगले केलं पाहिजे.
चल हट ना सारो बड़ी हम कर लेबे तो मार मरबो।
तर त्यासाठी आपण असं नियोजन केलं की आधी आपण काय करायचो, मका भरडा आणायचो, गहू भरडा मिक्स करून द्यायचो.
हां.
पण त्याचा एक ड्रॉबॅक असा जाणवला की शेळी ज्यावेळेस खाताना तिची एक सवय असते की ती त्याला नाकाने श्वासद्वारा अशी हे करते, तर ते हवेत उडायचं किंवा त्याच्या नाकात ते अन्न कण जायचे, तर तिला ठसका लागायचा, मग निमोनिया व्हायचे चान्सेस वाढायचे किंवा मग तिचं खायचं वेळ कमी व्हायचा. मग आपण काय केलं की नंतर मग त्यांना मका भिजून द्यायला सुरुवात केली. मग मका भिजून देण्याचा त्याचा फायदा असा व्हायला लागला की मग आपण त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि कॅल्शियमसाठी आपण चुना डायरेक्ट पाण्यात टाकू शकलो,
अब
हां.
तर त्याचा फायदा व्हायला लागला. तर मग असं जाणवायला लागलं की मका पण आपण एक द्यायला लागल्यानंतर शेळीचं जे पाणी प्यायची क्षमता आहे ती कमी व्हायला लागली आणि शेडवर शेळीची चांगली क्षमता न होण्याचं कारण फक्त एकच की पाणी नसल्यामुळे, कारण की हालचाल कमी होती.
छिसरा
मग आपण त्यासाठी काय केलं तर मग नंतर आपण सरकी पेंडकडे गेलो. सरकी पेंडाची गंमत अशी व्हायला लागली की 2 किलो सरकी पेंड टाकल्यानंतर ती 5-7 किलो व्हायला लागली.
हां.
त्याच्यामध्ये पैसे वाढायला लागले, पण जेवढं पिल्लाचे सगळे घटक पाहिजे ते भेटत नव्हते.
टकला बाप रे हट ना फोटो ना खींचत है तोरी बोन के चलो हाथ तो अब बाप रे के बारे में ना मोर।
मग त्यासाठी आपण काय केलं, मग परत आपण कांडी पेंडीकडे गेलो. आता तर आपण काय करतो, कांडी पेंड आणतो आपण, ज्याला आपण गोळी पेंड म्हणतो. गोळी पेंड आपण एका शेळीला जवळपास सकाळी 250 ग्रॅम आणि संध्याकाळी 100 ग्रॅम असे 300 ग्रॅमचा खुराक देतो. आणि चाऱ्याचं नियोजन केलं तर आता पाऊस चालू आहे, तर पावसामध्ये आता ह्या वर्षी आपल्याकडे भरपूर स्टॉक होता याचा तुरी
हां.
हाँ
भुसा, सोयाबीन भुसा. पण काय झालं की भुसाचं नियोजन अपुरं कशामुळे पडलं तर शेळ्यांची क्षमता वाढली, पिल्लं कायमस्वरूपी आपल्याला पिल्लं जास्त भेटत गेली यावेळेस, तर थोडं नियोजन कमी पडलं.
हां.
तर आपण काही वेळेस मुरघास पण वापरला. तर मुरघास वापरताना फक्त मुरघास हा चांगला याचा असावा एवढंच मी सांगतो की मुरघास तुम्ही जो पॅकिंग केलेला आहे हा चांगला दळून ठेवला असावा, की ज्याचं पॅकेजिंग व्यवस्थित असावं, मका चिकातली असावी आणि बुरशी लागू नये याची काळजी घेण्यात यावी.
पण
आणि हिरव्या चाऱ्यामध्ये आपण बघितलं तर मेथी घास आहे, कांडी गवत आहे, नेपियर आहे, मेगास्वीट नावाचं एक खूप चांगल्या प्रकारचं कडबा आहे. आता लांबणी जर बघितलं त्याची हाईट जर बघितली आपण तर 12 ते 13 फूट येते आणि ताट हा एकदम चांगलं कसदार आणि तिने तुमचं वेट गेन सुद्धा खूप चांगलं फायदा होतो.
बरं. पण तुम्ही एवढं मोठ्या स्वरूपात केलं, 500 स्वरूपात केलं, परंतु बाजारपेठ किंवा तुम्ही माल कोणाला सप्लाय करता महाराष्ट्रामध्ये?
आता एवढं जर बघितलं आपण तर आपण आधी कटिंग मार्केटला देतो, कारण की पाहायला गेलं तर आता पण आपल्याकडे जे पहिले करड आहे ती जे लॉटमध्ये आहे पण ती चांगली झाली नाही. जे टीन जे करड आहे किंवा काही करडं असे की त्यांना दूध अपुरं पडलं. आता एवढ्या मोठ्या फॉर्ममध्ये थोड्या थोड्या गोष्टी होतच राहतात, आपण त्याला टॅकल करायचा प्रयत्न करतोच आहे. तर असा प्रॉब्लेम येत आहे की बाजारपेठ जर पाहायला गेलं तर तुमचा जर क्वालिटीचा माल असला आणि जर खात्रीशीर माल असला की त्याचा बायोडाटा मागता माहिती की या शेळीला 2 पिल्लं आता दिलेले. आता आपण बघूच पुढं की शेळीची कास कशी आहे. आता सध्या आपल्याकडे 12 तारखेला 12 ऑगस्टला आपल्याकडे 4 शेळ्या वेलेल्या आहे. त्यांच्या पिल्लाचं नियोजन आता राम आपण तुम्हाला सांगूच आपण तुझं केजमध्ये ठेवलं आणि याच्यात, तर ते विक्रीचं नियोजन असं की आपण जर त्याला व्यवस्थित जर दाखवलं कस्टमरपर्यंत आपण जाता आलं पाहिजे. जसं की आपण काय सांगितलं की 35 शेळ्या त्यावेळेस केलेल्या आहे, तर त्यामध्ये आपण त्याच्यापर्यंत त्याला बघितलं आपले व्हिडिओ, तिथे आपलं सगळं बघितलं की स्ट्रक्चर कसं आहे शेळीचं आणि बंदिस्त पालनामध्ये शेळी कशी जाते आपल्या इकडचं चमक ते सगळं बघून आणि मग त्याच्या मग कस्टमरपर्यंत जाणं खूप मुश्किल अवघड नाही असं मला वाटतं. फक्त तुमच्याकडे इथं बायोडाटा असणं पाहिजे.
आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठे कुठे माल सप्लाय केला तुम्ही? महिला बचत गट असेल, NLM योजना असेल.
आता आपण आतापर्यंत जर बघितलं तर सगळ्यात पहिले स्टार्टिंगला आपण ज्यावेळेस माल सप्लाय सुरू केला होता त्यावेळेस आपण लोकल मार्केटला देत होतो, म्हणजे कटिंग मार्केटला देत होतो. अजून सुद्धा आपले बोकडे कटिंग मार्केटला जातात. आपण त्याच्यानंतर ह्यावेळेस बकरी ईदला 3 बोकडे आपले जे आपण तयार केले होते जवळपास 60-70 किलोचे बोकड होते आपले, देवनार मार्केटला नेले आपण.
टाकला हाट.
हो.
60-70 बोकड म्हणजे 60-70 किलोचे वजन असल्यामुळे आपल्या जवळपास 40,000ला एक गेला, एक 42ला गेला आणि एक 35,000ला गेला. तर त्याच्या मागे वेगवेगळे त्याचे होते. कटिंग मार्केट झाल्यानंतर आपण मग नंतर वेगवेगळे NLM scheme याला देतो, पार्टी देतो. नंतर आपण बचत गटांच्या महिलांना पार्टी देतो. आणि आता आपण हळूहळू आपलं ऑनलाईन मार्केटिंग करायला सुरुवात केलेली आहे. आपण वेगवेगळ्या ग्रुपवर टाकतो आणि तिथून कस्टमर आल्यानंतर आपण त्यांना जसे नग असेल त्याप्रमाणे आपण देतो.
समजा इथं तुमचा कस्टमर आला तर त्यांना याचा पत्ता सांगा.
आपला जो हा पत्ता आहे हा आपला पत्ता असा आहे, मुक्काम पोस्ट कुकाणा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र.
धन्यवाद.
धन्यवाद.